नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुम्हाला एकाच मापाचे पाच ब्लाऊज एकत्र दहा मिनिटात कसे कट करायचे आहे ते दाखवते. आपल्याला हे पाच अस्तर आपल्याले सर्वप्रथम प्रेस करून घेतलेले आहे. तर मी आता सध्या एका याच्यावर कपड्यावर समजा अस्तरच्या माप टाकून घेते, पण बाकी मग एकावर एक मी अंथरून कसे कट करायचे आहेत ते दाखवते. आता मी पेपरवर मार्किंग करून ठेवलेली आहे, कटिंग झालेली आहे. रिपीट रिपीट हे माप येत असेल तर मी पेपर कटिंग करून नाव टाकून ठेवते कस्टमरचे. हे बॅक साईड इथे ठेवून बॅक साईड ठेवून मार्किंग करून घ्यायचे आहे. बॅक साईडची मार्किंग झालेली आहे. सेंटरला शोल्डरच्या बॅक साईडला टक्स टाकायचं किंवा आपण असं चार इंचावरही टाकू शकता. चार इंच. गळा छोटा असेल तर छोटी प्लेट घ्यायची आहे. गळा गळा समजा हे लेंथ जास्ती असली तर छोटा घ्यायचा आहे प्लेट. जर गळा लहान असला तर लेंथ मोठी घ्यायची आहे प्लेटची. प्रिन्स कटची पेपर कटिंग करून ठेवलेली आहे. हे इकडल्या साईडला मार्किंग करून घेते. सेम मार्किंग करून घ्यायचे आहे. हे मार्किंग करून घेतलेली आहे प्रिन्स कटची. आणि ह्या मार्किंग पेक्षा आपल्याला जेवढं आपण शिवतो ना प्रिन्स कटचं शेप तेवढ्या साईडला आपल्याला शिलाईसाठी वाढून घ्यायचे आहे. सेम प्रिन्स कटचा इकडला साईडचा पार्टही तसाच सेमला सेम मार्किंग आधी करून घ्यायचे आहे. थोडंसं मार्जिनसाठी, शिलाई मार्जिनसाठी थोडा वाढून घ्यायचा आहे. हे आता स्लीव्हची मार्किंग.
सेम स्लीव्हची मार्किंग झालेली आहे सेंटरला आणि हे फ्रंट साइड सेम. आता अशा प्रकारे हीच मार्किंग मध्ये आपल्याला चार ते पाच पेपर आपल्याला हे मार्किंगची ठेवते मी आता. आता हे चार आहे या अस्तर मी प्रेस करून घेतलेले आहे. सेम एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. पिन लावून घ्यायचे आहेत, हलत नाहीये मग ते. हे भाग आपल्याला इकडे ओढून घ्यावा लागेल. खालच्या साईडला आपल्याला अस्तर नाहीये. सेम याच्यावर मी ठेवून घेतले. तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. गळ्याचा भाग, शोल्डर, आर्मोल, हे बॅक साइड आपला झालेला आहे.
हे आपल्याला इकडल्या साईडला कापड नाहीये अस्तर, तर आपल्याला हे मार्किंग थोडे इकडे करून घ्यायचे आहे. हे प्रिन्स कटचा भाग कट करून घ्यायचा आहे आता. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. आता हे स्लीव्ज आपल्याला इथे पण खालीवर आहे कापड, तर इथे पण सेट करून घ्यायचं आहे आपल्याला आधी. हे पाच ब्लाऊज एकाच वेळेस. अशा प्रकारे हे सेट करून घ्यायचं आहे. स्लीव्ज कट करून घेते आता मी. सेंटरला नॉच मारणे जरुरी आहे. सेंटरला आपल्याला लावता वेळेस इझी जाते. हे एफ मार्किंग आपण असे टाकूनच घ्यायचे आहे. अशा प्रकारे. आता मेन फॅब्रिक कट करायचा आहे आपल्याला.
कट करून झालेले आपल्याला सर्व पार्ट हे आधी वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. स्लीव्स, प्रिन्स कटचा भाग, कलरचे कलर आपल्याला हे ठेवून घ्यायचा. हे लाईट कलर आहे, दुसरा आहे हे.
डिझायनर आणि
चालू आहे.
हा ब्लाउज को डिझाईन निकली.
अशा प्रकारे पूर्ण आपल्याला प्रिन्स कटचे पार्ट वगैरे सर्व वेगळे करून घ्यायचे आहेत.
डिझाईन.
असे हे पाच ब्लाऊज कट करून झालेले आहेत.
डिझायनर हे डिझाईन.
आता ह्याचे मी मेन फॅब्रिक कट करून घेते. टोसूळ कपडा आहे, क्रॉस मध्ये आहे, ह्याला व्यवस्थित असे ठेवून कट करावं लागेल. हे बॅक साईडचा भाग, स्लीव्स काढून घेतलेली आहे मी. हे बॅक साईडचा भाग, हे प्रिन्स कटचा, हे प्रिन्स कटचा पार्ट ठेवून कट करून घ्यायचा आहे. थोडं मी दुरून कट करून ठेवते.
इकडल्या भाग इकडल्या साईडला हे प्रिन्स कटचा शेप ठेवून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे पाच ब्लाऊज कट करून झालेले आहेत. आता हे मी स्टिच करते. स्टिच करून फायनल लुक तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.